आरक्षण जी सांगितलं जाते की ओबीसी ला कुठलाही धक्का न लावता आरक्षण दिलं जाते तर कितपत कारण की आता जर एवढ्या प्रमाणामध्ये जर नोटीस सापडल्या असतील किंवा एवढे धाके जर दिले तर ओबीसी ला धक्का नाही आमचं म्हणणं तेच आहे की अजून त्यांचा आकडा ऑथेंटिक काही बाहेर आलेला नाही परंतु ते तर स्वाभाविक आहे की जर एखाद्या ठिकाणी आता आपण इथे समजा दहा लोक आहोत दहा लोकांना बसणार खुर्ची आणि जागा आहे तिथे आणखीन जर आणखीन वीस पंचवीस लोक आले तर चेंग्रचेंगरी सुरुकुणाचं काय जागा भेटणार तेच गोष्ट जे आहे आता जे काही सतरा टक्के आरक्षण तीनशे चौऱ्याहत्तर जातीनं शिल्लक आहे त्यामध्ये जर मोठ्या प्रमाणावर कोणबी म्हणून बॅकडोर एंट्री मोठ्या प्रमाणाच झाली तर मूळ ओबीसी जे आहेत खरे ओबीसी तो खरे कुणबी पहिल्यापत्र असलेले त्याच्या वाट्याला काही येणार नाही त्याच्यामध्ये जे लहान लहान समाज आहेत त्यांच्याही वाट्याला काही येणार नाही बरं ते तिथे आल्यानंतर त्यांना राजकीय आरक्षण सुद्धा लागू होणार म्हणजे एक सुद्धा लहान समाजाचा माणूस बेरड समाजाचा रामशी समाजाचा किंवा इव्हन माळेतली समाजाचा सरपंच सुद्धा होणार नाही जर हे सगळे जर असे जर त्या ओबीसी मध्ये जर आले तर राजकीय आरक्षण आपोआपच लागू होतं त्यांना ओबीसी मध्ये आल्यानंतर कोणी काय म्हणाले की त्यांना राजकीय आरक्षण नको पण ओबीसीत आल्यानंतर राजकीय आरक्षण लागू होतं पण जर मराठा समाजाला जर वेगळं आरक्षण दिलं तर मात्र ते शिक्षण नोकरीमध्ये ते लागू होईल ते राजकीय आरक्षणामध्ये ते लागू होणार नाही म्हणून आमचं म्हणणं तेच आहे की त्यांना वेगळं आरक्षण द्या एक तर याच्यामध्ये फार गर्दी होईल कोणाला काय मिळणार नाही आणि दुसरं राजकीय आरक्षण तर सगळ्यांचं संपूर्णच जाईल